आपला कार्यक्रम गाण्याचा सुरू होण्यापूर्वी दोन शब्द माझे. सर्व उपस्थितांचे विनाकारण स्नेहभेटीच्या प्रसंगी मनपूर्वक स्वागत. प्रथम आपल्या सर्वांना हिंदू नववर्षाच्या आणि आजच्या रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सगळे वेळात वेळ काढून या विनाकारण भेटीच्या कार्यक्रमाला आलात याबद्दल आपले मनपूर्वक आभार. खरं म्हणजे या कार्यक्रमाची कल्पना मनात आल्यावर हा कार्यक्रम कितपत यशस्वी होईल याच्याबद्दल मी जरा आम्ही सर्व साशंक होतो, परंतु आपण सर्वांनी ही कल्पना उचलून धरली आणि आज आपण या कार्यक्रमाला येथे आलेलो आहोत. कार्यक्रम आयोजित करण्यामागची मूळ भूमिका आपल्याला जे निमंत्रण दिले आहे त्याच्यात विशद केले आहेच, त्यामुळे मी इथे वेगळे काही सांगत नाही. आजचा कार्यक्रम पहिल्यांदा माझी युवा मैत्रीण मेघना सहस्रबुद्धे खणकर आणि तिचे सहकारी यांचा साधारण दीड तासाचा मराठी गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याचा आपण आनंद घ्यावा. त्यानंतर अर्थातच स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था शेजारच्या हॉलमध्ये केलेली आहे, त्याचाही आपण आस्वाद घ्यावा आणि मुख्य म्हणजे एकमेकांशी भरपूर गप्पा माराव्यात अशी आमची इच्छा आहे. आमच्यातर्फे इथे येणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला अतिशय एक छोटीशी भेट आम्ही देत आहोत, ते आहे एक फ्रीज मॅग्नेट, जेणेकरून आमची आठवण आपल्या फ्रीजवर आणि आपल्या मनात कायमची राहील. या सुंदर आणि नाजूक फ्रीज फ्रीज मॅग्नेटचे डिझाईन माझे एक मित्र धन ॲडव्हर्टायझिंग या संस्थेचे मालक श्री धनंजय मोकाशी यांनी केलेले आहे आणि ते माझा उद्योजक पुतण्या शौनक पानसे यांनी त्याच्या पानसे लेझर्स या आंबेगाव येथील कारखान्यात केले आहे. तसेच रंगमंचाच्या पाठीमागे एक वॉल हँगिंग पण तुम्हाला दिसतंय, ते सुद्धा माझे मित्र धनंजय मोकाशी यांनीच करून आणले आहे. अर्थात याबद्दल या सर्वांचे मनपूर्वक आभार. तेव्हा आम्ही सर्व पानसे कुटुंबियांतर्फे, म्हणजे मी स्वतः, माझं नाव जयंत, माझी पत्नी सीमा, माझा मुलगा आदित्य, त्याची पत्नी चैत्राली आणि आमचे पुढच्या पिढीतील युवक मल्हार यांच्यातर्फे आपले परत एकदा स्वागत करतो आणि तसेच येथे आल्याबद्दल आभारही मानतो. आता मी पुढच्या कार्यक्रमाची सूत्रे सौ मेघना सहस्रबुद्धे खणकर हिला देत आहे. सौ मेघना हिने पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रातून संगीत विषयात पदव्युत्तर पदवी मिळवलेली आहे आणि गेली दोन दशके ती गाण्याचे स्वतंत्र कार्यक्रम करतेच, शिवाय मोठ्या प्रमाणात तिचा शिष्यवर्गही तयार केला आहे. मी तिला विनंती करतो की तिने प्रथम तिच्या सहकाऱ्यांचे सहकाऱ्यांचा परिचय करून द्यावा आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात करावी आणि आप अर्थात आपण भोजनाची वेळ होईपर्यंत गाण्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
पानसे सर आणि माझी ओळख म्हणजे आता किती वर्ष झाली आहे आठवायचं समजा झालं तर कमीत कमी वीसच्याहून जास्त असं म्हणता येईल. तर पानसे सरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रथमतः मी धन्यवाद देते की मला आणि माझ्या सहकाऱ्यांना इथे गायन प्रस्तुती करण्याची संधी दिलीत. त्याप्रमाणे आता मी बाकीची सूत्र आमची निवेदिका डॉक्टर भाग्यश्री कश्यप यांच्याकडे सुपूर्द करते. कार्यक्रमाला सुरुवात करूया.
सुप्रभात. जय रामजी की. क्या बात. रामनवमीच्या मुहूर्तावरती काहीही कारण नसताना असं सगळ्यांना मनापासून भेटायला बोलवायचं, जेवायला बोलवायचं, ही संकल्पनाच किती छान आहे. आणि एकदा जोरदार टाळ्या, कारण का तर ही पुण्यातच उगवू शकते. म्हणजे पानसे काका सच्चे पुणेकर आहेत याचं निदर्शक म्हणजे आजची ही आयडिया आहे. कारण मी खूपदा मेघनाला विचारलं की अगं रामनवमीचा का कार्यक्रम आहे का, तर ते म्हणले की नाही. मग म्हणलं कोणाची साठी पंच्याहत्तरी काही ॲनिव्हर्सरी आहे का, ते म्हणजे नाही, विनाकारण स्नेहभेट. म्हटलं म्हणजे काही कारण नसताना का, ते म्हणजे नाही नाही हे कार्यक्रमाचं नाव आहे. म्हटलं क्या बात, खूपच छान. तर मंडळी, आज आहे रामनवमी, म्हणजे रामजन्माचा दिवस. खरं तर रोजचाच दिवस त्या रामाचा, पण आजचा दिवस हे फक्त त्याचं विशेषत्वाने स्मरण करायचं एक निमित्त. कारण आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये जोपर्यंत राम आहे तोपर्यंतच ते आयुष्य चालू आहे, नाही का? अन्यथा त्या जगण्याला किंमतच काय. श्रीराम म्हणजे कोण? तर श्रीराम म्हणजे चैतन्य, श्रीराम म्हणजे आनंद, श्रीराम म्हणजे उत्साह, श्रीराम म्हणजे सचोटी, श्रीराम म्हणजे प्रामाणिकपणा, श्रीराम म्हणजे पराक्रम, श्रीराम म्हणजे धाडस, श्रीराम म्हणजे वचनपालन आणि श्रीराम म्हणजे शीलरक्षण. अशा या सर्व गुणसंपन्न मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचा आदर्श गेल्या अनेक दशकांपासून आपल्या हिंदू संस्कृतीचा आधार आहे. श्रीरामाची जीवनगाथा म्हणजे संपूर्ण रामायण, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या नात्यांचं वर्णन आहे. माता पुत्र, पिता पती, पत्नी बंधू भगिनी, नगरजन अशी किती किती प्रकारची नाती आणि किती विविध तऱ्हेने सजलेली आहेत. परंतु या साऱ्याला जीवश्य करणारे हे अनुबंध जेव्हा विलगतात तेव्हा संवेदनांचे केवढे ताण निर्माण होतात. त्या संवेदनांच्या ताणांची गाथा म्हणजे तर रामायण आहे ना. भावनेला आव्हान देणारे हेलकावेच जणू ते. आणि गीत रामायण हे काय आहे तर या नात्यांच्या पाऊल वाटेनं जाणारं एक विरहायण आहे.
फडक्यांच्या आवाजामध्ये आपण जेव्हा स्वये श्री रामप्रभू ऐकती कुशलव रामायण गाती ही भावनोत्कट ओळ ऐकतो तेव्हा मनावरती एक विलक्षण करुण अशी छाया पसरायला निर्माण होते. कारण रामायण हे एक विराट विरह काव्य आहे, याचा मनाला हुरहुर लावणारा प्रत्यय या गाण्यातून आपल्याला मिळतो. याच वैश्विक सत्याचा अनुभव पुन्हा एकदा घेऊयात. आजच्या कार्यक्रमाची पहिली प्रस्तुती जी आपल्यासमोर सादर करतायत पुण्यातले अति अतिशय प्रथितयश आणि अनुभवी सिद्धहस्त कलाकार श्रीयुत जितेंद्र अभ्यंकर. एकदा जोरात टाळ्यांचा कडकडाट.
श्रीराम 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 श्रीराम. स्वये श्रीराम प्रभु ऐकती, स्वये श्रीराम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभु ऐकती, स्वये श्रीराम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
राजसमुद्रा वेशमुनींचे गंधर्वच ते तपोवनीचे. राजसमुद्रा वेशमुनींचे गंधर्वच ते तपोवनीचे. वाल्मिकींच्या भावमनीचे, वाल्मिकींच्या भावमनीचे. मानवी रूपे आकारती, मानवी रूपे आकारती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिल. ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिल. बालस्वरानी करुणी किलबिल, बालस्वरानी करुणी किलबिल. गायने ऋतुराजा भारती, गायने ऋतुराजा भारती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.